नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काही जे कांदा उत्पादक शेतकरी आल शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केली ती म्हणजे आपला मागच्या वर्षीचा जो काढणीला आलेल्या प्लॉटचे जर त्यांनी म्हटलं जर तुमच्याकडे काही फोटो असतील आणि जर काही व्हिडिओ असतील तर ते नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवा, एखाद्या व्हिडिओमध्ये टाका, जेणेकरून त्या मागच्या वर्षीचा एकशे वीस दिवसाचा एकशे पंचवीस दिवसाचा जो आपला काढणीसाठी आलेला कांदा आहे किंवा आपण जो जेव्हा आपण त्या कांद्याची काढणी केली तेव्हाचे फोटोज व्हिडिओ बघून आणखीनही काही माहिती आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आणि ज्यांनी पेरणी केलेला आहे कांदा त्यांना मिळू शकेल. मित्रांनो, तर मागच्या वर्षीचे माझे माझ्या प्लॉटचे काही फोटोज आहेत, काही व्हिडिओज आहेत, ते मी या आजच्या व्हिडिओजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मित्रांनो शेअर करणार आहे. याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे हे तुम्ही आपल्याला नक्की कळवा.
मित्रांनो, हा मागच्या वर्षी कांद्याची उपटणी चालू असतानाचा व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्ही कांद्याची काय क्वालिटी आहे हे बघू शकता. एकशे तीस दिवसांचा हा कांदा आहे. उपटणी झाल्यानंतर दहा ते बारा दिवस हा कांदा पगरांमध्ये राहिला आणि दहा ते बारा दिवसानंतर म्हणजे उपटणीच्या दहा ते बारा दिवसानंतर या कांद्याची कापणी ही चालू आहे. आणि कापणी झाल्यानंतर बघा हा कांद्याचा जी गंजी आहे ही लागलेली आहे. ही कशा प्रकारे लागलेली आहे तुम्ही पाहू शकता. कांद्याची क्वालिटी पण तुम्ही यामध्ये पाहू शकता. कांद्याचं एकाच ठिकाणी ढिगार केलेलं नाही आहे. तसं जर केलं तर कांदा सडीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे हा कांदा आपण आपल्या शेतामध्ये टाकलेला आहे.
कांद्याची जी क्वालिटी आहे ही मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
आणि यावर्षी आता का याच्यात मित्रांनो काही फोटो व्हिडिओ हे मागच्या वर्षी आहेत आणि काही त्याच्या मागच्या वर्षीचे आहेत, म्हणजे एक दोन वर्ष आधीचे आहेत. तर मागच्या वर्षी फक्त आपल्याला एकशे चाळीस क्विंटलपर्यंत एकरी उतारा मिळ उतारा मिळाला. पण त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्ष आधी त्याचा व्हिडिओ आता समोर टाकलेला आहे आपण. तर त्या वर्षी आपल्याला जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट क्विंटलपर्यंत एकरी हा जो कांदा आहे हा झालेला आहे. आता तो जो एकरी एकशे साठ ते एकशे पासष्ट क्विंटलपर्यंत जो कांदा आपल्याला झालेला आहे एकरी, याचा व्हिडिओ आता पुढे येणारच आहे, तो तुम्ही आता पाहू शकता. तुम्ही याच्यामध्ये ते पगर पाहू शकता, कशा प्रकारे ते पगर लावलेले असतात. आणि हे याच्यामधून हा पूर्ण कांदा आता कापून झालेला आहे आणि ती जी उरलेली पाल आहे ही आता फक्त त्याच्यामध्ये वेगळी आहे. आणि हा जो सध्या तुम्ही आता स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, या व्हिडिओ मित्रांनो तेव्हाच आहे ज्या वर्षी आपल्याला एकरी एकशे साठ ते एकशे पासष्ट क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळालं होतं. तुम्ही जो आता व्हिडिओमध्ये कांदा पाहिला ना, हा तेव्हाच आहे. बघू शकता तुम्ही ह्याची क्वालिटी पण थोडी चांगली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कांद्याची साईज आहे ही मित्रांनो मोठी आहे. आणि हा तुम्ही बघू शकता, हा कांद्याच्या जे पॅकेट्स आहेत हे भरल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. आणि बघा, आम्ही कांद्याची साठवणूक शक्यतो करत नाही, डायरेक्ट कांद्याची कापणी झाल्यानंतर तो व्यापाऱ्याला जागेवरच विकून टाकतो. आता हे जे या पॅकेट्समध्ये हा जो कांदा पॅक आहे, ही पॅकिंग सर्व व्यापाऱ्याने केलेली आहे. याचा जो खर्च आहे जो हा पूर्णच्या पूर्ण त्या व्यापाऱ्यांचा आहे. आपल्याला फक्त कांदा हा कापून द्यायचा आहे. कापणं झाल्यानंतर इथून पुढचा गाडी भाडं असेल, ते पॅकेटचं भाडं असेल, ते भरायचं, ते मजुरी असेल, हे सर्व ते व्यापाऱ्याकडे असते. आपल्याला कांदा कापल्यानंतर एक बाजारभाव ठरवून घेतल्यानंतर तिथून आपली जबाबदारी संपते. आपण मागच्या वर्षी एक साडेबाराशे रुपयांना डायरेक्ट जागेवरून कांद्याची विक्री केली.
मित्रांनो, तुम्ही फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये आपला कांदा बघितला. मागच्या वर्षी मित्रांनो थोडा दाट कांद्याची पेरणी आपली झालेली होती, पण तरीही तुम्ही आता पाहिला असेल की अत्यंत छान प्रकारे त्या कांद्याची साईज ही आपल्या झाली होती. मित्रांनो बघा, आता हा जो तुम्ही सध्या या व्हिडिओमध्ये कांदा पाहता हा सध्या एक तीन महिन्याचा कांदा आहे. मात्र मागच्या वर्षी जो आपला कांदा होता त्याची क्वालिटी या कांद्याच्या तुलनेत आणि जेव्हा तो तीन महिन्याचा होता तेव्हाची मित्रांनो या कांद्यापेक्षा थोडीशी मित्रांनो चांगली होती. म्हणजे तीन महिन्याचा जेव्हा तो होता त्याचे शेंडे काही पिवळे पण होते आणि काही जळालेले पण होते, पण सध्या याचे थोडेसे जास्त प्रमाणात जळालेले आहेत, एवढे त्या प्लॉटचे जळालेले नव्हते. आणि जो मित्रांनो तुम्ही आपला कांदा कांद्याचा व्हिडिओ आणि जे फोटोज पाहिले त्या कांद्याला मागच्या वर्षी एकरी एकशे पस्तीस ते एकशे पस्तीस ते मित्रांनो एकशे चाळीस क्विंटलपर्यंत जे जो उतार आहे हा आलेला होता. आता मित्रांनो बघा, तुमच्या मते हा जो आलेला उतार आहे एकरी एकशे एकरी पस्तीस एकरी एकशे पस्तीस ते एकरी चाळीस क्विंटलपर्यंत हा कसा आहे किंवा याच्यापेक्षाही जास्त येऊ शकतो का, हे तुम्ही आपल्याला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मी तुम्हाला एक पहिल्यांपासून एक गोष्ट सांगत आहो, एकाच क्षेत्रामध्ये सुमारे दहा ते बारा वर्ष झाले आपण त्याच पिकाची लागवड करीत आहोत, त्यामुळे ते उत्पादन आता थोडंसं घटत आलेलं आहे आणि त्यामुळेच आपण यावर्षी त्या क्षेत्रामध्ये हरभऱ्याची लागवड केलेली आहे. आता येणाऱ्या काळात आपण पुन्हा त्या क्षेत्रामध्ये कांद्याची लागवडही करणार आहोत. आपल्याला एकरी दोनशेपेक्षा जास्तही उत्पादन झालेलं आहे. बाकी तुम्हाला येणाऱ्या काळात कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला जे लागत असतील, तुम्हाला जी माहिती हवी असेल आणि मुख्यत्वे पेरणी केलेल्या कांद्यामध्ये ती आपण तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.